बघूया तुमची जी काही प्रगती चालू आहे किंवा जे काही काम चालू आहे त्यामध्ये अडचण काय आहे. पास्ट लाईफचं कार्ड आहे. जे जो भूतकाळ होऊन गेलाय त्या गोष्टी तुमच्या प्रगतीमध्ये बाधा निर्माण करत आहेत. ट्रॅव्हलिंग, मनाने तुम्ही जर काही विचार करत असाल, कदाचित हे भूतकाळाचे किंवा असे काही नकारात्मक विचार असतील ज्यामुळे तुम्हाला पुन्हा पुन्हा त्या गोष्टी आठवतात ज्या आधी झाल्या आहेत किंवा आधीच्या लोकांशी संबंधित काही विचार येतात आणि त्याने तुम्ही त्रस्त होता. तुम्ही प्रत्यक्ष जरी त्यांना भेटत नसलात तरी विचार तुम्हाला त्रास देतात आणि ही गोष्ट समस्या तुमच्या पुढे जाण्यामध्ये येत आहे, प्रगतीमध्ये.